Good Morning Sahyadri, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
स्वातंत्र्य दिन हा भारताच्या गौरवशाली इतिहासाचा आणि स्वातंत्र्यासाठी दिलेल्या बलिदानांचा उत्सव आहे. पंधरा ऑगस्टला साजरा होणारा हा दिवस प्रत्येक भारतीयाच्या हृदयात देशप्रेमाची ज्योत प्रज्वलित करतो. यंदा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन साजरा केला जातोय. भारताची संस्कृती, विविध धर्म, सर्वात मोठी लोकशाही असलेल्या देशाला माझं नमन. सर्व भारतीय बांधवांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार, मी कोमल, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासोबत राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. तुळजापूर तालुक्यातील नळदुर्ग येथील ऐतिहासिक भुईकोट किल्ल्यातील प्रेक्षणीय पाणी महाल येथील नरमादी धबधबे गुरुवारी सकाळी सुरू झालेत. यामुळे पर्यटकांना स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर किल्ल्यातील विहंगम दृश्य पाहण्याचा आनंद घेता येणार आहे. नळदुर्ग येथील बोरी धरण पूर्ण क्षमतेनं भरलं आहे. धरणाच्या सांडव्यातून पाणी प्रवाहित झाल्यानंतरच किल्ल्यातील सर्व धबधबे वाहतात. धरणाच्या वरील होर्टी, गंधोरा, चिकुंद्रा या भागात मोठा पाऊस झाल्यामुळे बोरी धरण पूर्ण क्षमतेनं भरून सांडव्यातून पाणी वाहत आहे. भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला सैन्य दलातील शौर्य, साहस आणि कर्तव्यनिष्ठा गाजवणाऱ्या जवानांना आणि अधिकाऱ्यांना शौर्य पुरस्कार जाहीर झालेत. यामध्ये लष्कर, हवाई दल आणि नौदलाच्या जवानांचा समावेश आहे. हवाई दलातील सव्वीस अधिकारी आणि वायू सैनिकांना वायुसेना पदकानं गौरवण्यात आलंय. जम्मू काश्मीरच्या किश्तवाडमध्ये ढगफुटीनं हाहाकार उडालाय. चसोदी या गावात ही दुर्घटना घडली आहे. यामध्ये नेमकं किती नुकसान झालंय हे अद्याप समोर आलं नाहीये. केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंह यांनी स्थानिक अधिकाऱ्यांशी संपर्क साधून आवश्यक ती मदत पुरवण्याच्या सूचना दिल्या आहेत. मछली माता यात्रेच्या सुरुवातीचा हा पॉइंट आहे. या पॉइंटवरच ढगफुटीमुळे भीषण दुर्घटना घडली आहे. यात्रेमुळे तिथे मोठ्या प्रमाणावर गाड्या आहेत. अनेक लोक या गावात राहतात. याशिवाय पर्यटकही मोठ्या संख्येनं आहेत. गावात जर ढगफुटीनं पाणी घुसलं असेल तर प्रचंड नुकसान होण्याची शक्यता आहे. प्रशासनाला अलर्ट करण्यात आलंय. पांढरं सोनं म्हणून जिल्ह्यात कपाशीचं उत्पादन घेतलं जात आहे. गेल्या सात आठ वर्षात साडेपाच ते सहा लाख हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्रात कपाशी वाणाची लागवड होतीये. परंतु सातत्यानं होणाऱ्या नैसर्गिक आपत्तींसोबत कापसाला दर कमी असल्यानं यंदा शेतकऱ्यांनी मका वाणाची विक्रमी लागवड करीत कपाशी वाणाकडे पाठ फिरवली आहे. यंदा केवळ साडेचार लाख हेक्टरवर कपाशी वाणाची लागवड पाहता एक लाखापेक्षा जास्त हेक्टरची घट असल्याचं दिसून येत आहे. ब्याण्णव हजार सहाशे पन्नास हेक्टरवर मका वाणाची लागवड अपेक्षित असताना तब्बल एक लाख शहाऐंशी हजार आठशे सत्याऐंशी हेक्टरवर अल्प पाणी, कमी श्रम आणि कमी वेळेत येणाऱ्या मका वाणाची लागवड केली आहे.
कॉमेडियन कपिल शर्माच्या कॅफेवरील हल्ल्याच्या प्रकरणात आता इंटरपोलनं एंट्री केली आहे. सुरक्षा एजन्सीनं या प्रकरणाची चौकशी सुरू केली आहे. तर दुसरीकडे अमेरिकेत या प्रकरणाची चौकशी करत असताना एफबीआयनं रणदीप मलिकला अटक केली आहे. रणदीपला लॉरेन्स बिश्नोई टोळीचा सक्रिय सदस्य असल्याचं सांगितलं जात आहे. कॉमेडियन कपिल शर्माच्या कॅफेवरील हल्ला प्रकरणात त्याचा सहभाग असण्याची शक्यता आहे. कपिल शर्माच्या कॅनडा स्थित कॅप्स कॅफेवर दोनदा गोळीबार झालाय. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये आता वेळ झाली आहे एका छोट्याशा विश्रांतीची.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. सोलापूरमध्ये डीजेच्या जोरदार आवाजामुळे नागरिक त्रस्त असून डीजे मुक्त सोलापूर कृती समिती स्थापन करण्यात आली आहे. समितीचं नेतृत्व ज्येष्ठ विधिज्ञ धनंजय माने यांना देण्यात आलं असून त्यांनी पोलीस प्रशासनाकडून डीजे आवाज कमी करण्यासाठी त्वरित कारवाई मागणी केली आहे. समिती डीजे मुक्तीसाठी कायदेशीर पद्धतीने प्रयत्न करेल आणि समाजातील विविध घटकांच्या सहभागानं आवाज वाढवण्याचं उद्दिष्ट ठेवलंय. वसई विरार महापालिकेचे माजी आयुक्त अनिल कुमार पवार यांच्यासोबत चौघांना वीस ऑगस्ट पर्यंत पीएमएलए न्यायालयानं ईडीची कोठडी सुनावली आहे. या दरम्यान माजी आयुक्त पवार यांच्या वकिलांनी सुनावणी दरम्यान मोठा दावा केलाय. अनिल पवार हे शिवसेनेचे कॅबिनेट मंत्री दादा भुसे यांचे भाचे जावई आहेत, त्यामुळे त्यांची मुद्दाम बदनामी करण्यात येते. शिवसेना भाजपामधील वादातून हे प्रकरण घडविण्यात आलं आहे, असंही वकिलांनी म्हटले. नालासोपारा येथील एक्केचाळीस बेकायदा इमारतींप्रकरणी सक्त वसुली संचालनालयानं महापालिकेचे माजी आयुक्त अनिल कुमार पवार, नगरसेवक आणि बांधकाम व्यावसायिक सीताराम गुप्ता, बांधकाम व्यावसायिक अरुण गुप्ता आणि निलंबित town planner Y S Reddy यांना बुधवारी अटक करण्यात आली आहे. राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलं असून नितेश राणे यांच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडली आहे. नितेश राणे मंत्री झाल्यापासून वादग्रस्त विधान करतच आहेत. आताही त्यांनी पुन्हा एकदा सर्वात धक्कादायक विधान केलंय. त्यांनी महायुती सरकार सत्तेत आणण्यासाठी हिंदू समाजाचा मोठा हात आहे, अन्य धर्मियांनी मतदान केलंच नाही असा दावा केलाय. यामुळे राज्यात पुन्हा एकदा राजकीय वातावरण तापण्याची शक्यता आहे. ते रत्नागिरीतील चिपळूणमधील रक्षाबंधन निमित्त राखी संकलनाच्या कार्यक्रमात बोलत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर आज लाल किल्ल्यावर ध्वजारोहण केलंय. यावेळी लाल किल्ल्यावरून नरेंद्र मोदी यांनी देशाला संबोधित करताना एकशे चाळीस कोटी भारतीयांचा ऊर अभिमानानं भरून आल्याचं सांगितलंय. तसंच ऑपरेशन सिंदूर बाबतही नरेंद्र मोदींनी भाष्य केलंय. पहलगाममध्ये सीमेपलीकडून आलेल्या दहशतवाद्यांचा संहार करण्यात आला. पहलगाममध्ये धर्म विचारून मारले गेले. त्यानंतर ऑपरेशन सिंदूर देशाच्या संतापाची अभिव्यक्ती होती.
शिवसेना पक्ष आणि चिन्हाच्या वादावर सर्वोच्च न्यायालयात आठ ऑक्टोबरला सुनावणीची शक्यता आहे. राष्ट्रपती आणि राज्यपाल यांच्या वादामध्ये राष्ट्रपतींनी सर्वोच्च न्यायालयाकडे मागितलेल्या सल्ल्यावर उत्तर देण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाकडून घटनापीठाची स्थापना करण्यात आली आहे. हे घटनापीठ राष्ट्रपतींनी मागितलेल्या सल्ल्यांवर एकोणावीस ऑगस्ट पासून सुनावणी सुरू करणार आहे. या घटनापीठाचे न्यायमूर्ती सूर्यकांत सुद्धा भाग असणार आहेत. या बातमीसोबत गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये इथेच थांबूयात. मात्र पाहत रहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.